हॅलो नमस्कार, मी ज्योती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज आहे स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि ईदही आहे. तर ईदची आरवला सुट्टी होती, तर तो उशिराच उठलेला होता आणि उठल्यानंतर आहे ना त्याचंही बबल्स बनवायचं चालू होतं. तर ते पॅकेट आहे ना धुलीबंधनच्या वेळेला गंगेवरून आणलेलं होतं ना, तर मग ते तसंच ठेवलेलं होतं. तर त्या दिवशी भाजीपाला घ्यायला गेलो तर तेव्हा तिथून त्याने ते जे काडीमध्ये असताना बबल बनवायचं ते घेतलेलं होतं, तर ते संपलं. तर मग हे पॅकेट मी त्याला दिलेलं होतं. तर आता सकाळी उठल्यापासून त्याने ते चालू झालेलं आहे. आणि 4-5 दिवस झालेले होते तो स्कूलमध्ये गेलेला नव्हता, कारण 2-3 दिवस आजारी होता आणि त्याच्यानंतर मग सॅटर्डे, संडे आणि मंडेची सुट्टी, तर त्यामुळे त्याने अशी 4 ते 5 दिवस त्याची सुट्टी झालेली होती. तर आज जरा त्याला बरं वाटत होतं. तर आता उठल्यापासून हे खेळणं सुरू झालेलं आहे. आणि मिस्टरांचा टिफिन वगैरे करून झाला, त्यानंतर मग आंघोळ वगैरे आटपून देवपूजा पण करून झालेली होती. तर आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन होता ना, तर म्हणून मग मी इथंच असं छोटंसं जी माझ्याकडं मूर्ती तर नाही पण असं फोटोसारखं होतं चांदीचं, तर मग मी तेच इथं छोट्याशा पाटावर ठेवलेलं होतं आणि पूजा वगैरे करून घेतलेली होती. आणि जे गुरुचरित्राचं जे पोथी होती ना ती पण तिथं ठेवलेली होती. तर चला आज सोमवार होता आणि माझा उपवास होता ना, तर मग मला इथं खिचडी बनवायची होती. त्यासाठी इथं बटाटे मी बारीक कापून घेतले उकडून आणि त्यानंतर साबुदाणा भिजवलेला आणि मिरच्या कुटून घेतलेल्या होत्या. कारण आता सकाळी मिस्टरांना टिफिनसाठी थोडंसंच बनवलेलं होतं, कारण त्यांचा काही उपवास नसतो आणि भूमीला खिचडी आवडते आणि आरवला पण आवडते, म्हणून मग मी थोडीशी जास्त खिचडी म्हणजे साबुदाणा भिजत टाकलेला होता आणि मग मला खिचडी थोडी जास्त बनवायची होती. तर इथं थोडंसं तूप टाकलं, जिरे टाकले आणि त्यात मिरच्या तेलात थोडंसं परतवून घेतल्या. त्यानंतर साबुदाणा टाकला, साबुदाण्याला थोडीशी वाफ आल्यानंतर त्यात बटाटे आणि शेंगदाण्याचा कूट आणि मीठ टाकला आणि पुन्हा थोडंसं 5-10 मिनटं ना वाफ दिल्यानंतर आहे ना तर खिचडी छान लागते. तर आता इथं सोमवारचा उपवास होता म्हणून मी सकाळी काही म्हणजे नैवेद्यासाठी स्वयंपाक केलेला नव्हता. तर मग मी जी खिचडी बनवली होती ना तीच इथं आता मी दाखवून घेत होते देवाला. आणि त्यानंतर मग आता संध्याकाळी जेव्हा स्वयंपाक बनवल तेव्हा नैवेद्य वगैरे करल. तर चला आता भूमीला आणि आरोला पण देते खिचडी. तर त्या दोघांची खिचडी खाऊन झाली आणि माझी पण झाली. आणि त्यानंतर भरपूर असे भांडे निघालेले होते, कारण मिस्टरांचाही टिफिन केला ना त्याचे भांडे होते, त्यानंतर चहाचे वगैरे होते, त्यानंतर खिचडी वगैरे बनवली ते आणि आता जे जे खाणंपिणं झालं त्याचे, तर भरपूर असे भांडे जमा झालेले होते सिंकमध्ये. तर चला आता सर्व पटापट भांडे घासून घेते.
आणि वेळच्या वेळेवर भांडे घासली नाही ना तर खूप भरपूर असा पसारा निघतो. तर माझे पण भरपूर असे भांडे ना जमा झालेले होते. आणि किचन पण पुसायचा बाकी होता ना, तर मग म्हटलं सगळे भांडे घासून घेते आणि त्यानंतर मग गॅसची शेगडी आणि किचनचा जो प्लॅटफॉर्म असतो ना तो व्यवस्थित असा पुसता येतो. तर भरपूर अशी एक मोठी पाटी भरून भांडे जमा झालेले होते, तसं घासले आणि त्यानंतर किचन पण पुसून घेतला, शेगडी पण पुसली आणि किचनचा जो प्लॅटफॉर्म होता तो व्यवस्थित पुसून घेतला, सिंक पण घासला आणि आता भांडे इथं साईडला ठेवले. आता पाणी थोडंसं त्यांचं नितरल्यानंतर तर थोडेफार वाळले तर मग व्यवस्थित लावून देईल. आणि जे किचनचं जे कचरा असतो ना, म्हणजे जे खरकटा वगैरे ते इथं साचलेलं, तर मग ह्या ज्या दुधाच्या कॅरीबॅग असताना मी त्यामध्ये भरून ठेवत असते, कारण आता भरपूर असं आहे ना खरकटं निघतं. आणि किचनवर पण इथं जेव्हा आपण काही कापतो तर तेही पण असतं, कांदा मिरचीचे वगैरे देठं, तर ते सर्व मग मी सिंकमध्ये जमा करून घेत असते, नंतर कॅरी बॅगमध्ये भरते. तर आता वाजले होते 4:30-5 आणि भूमीला ट्युशनला जायचं होतं म्हणून तिने चहा केला होता. तर आता तिचा चहा घेऊन झाला, आता मी घेते. आणि त्यानंतर मग इथं मी कुकर लावून ठेवलेलं होतं, म्हणजे डाळ झालेली होती आणि भात लावलेला होता आणि तोपर्यंत त्यांना मिस्टर पण आलेले होते पॅटीस घेऊन. तर आता नाश्त्यासाठी त्यांना थोडं देते आणि बाकी मग मला स्वयंपाक जो करायचा होता त्याची मी सगळी तयारी केलेली आहे.
आणि मिस्टरांना नाश्ता वगैरे दिला आणि त्यानंतर मग 6:30 7 वाजलेले होते, तर तेवर दिवाबत्तीची वेळ झालेली होती. तर आता इथंच देवांना दिवे लावून घेतले, एक तुपाचा आणि दोन तेलाचे दिवे असे आज लावलेले होते मी. आणि त्यानंतर अगरबत्ती. आणि संध्याकाळ झाली ना तर असं दिवाबत्ती करायला जरा छान वाटतं, कारण वातावरण आहे ना अगदी मस्त असं फ्रेश असतं संध्याकाळी. तर छान असे दिवे वगैरे लावले आणि त्यानंतर मग आता इथं स्वयंपाकाचं मध्ये जी तयारी करायची होती ना ती मी करून ठेवलेली होती. घेवड्याच्या शेंगाची साधी भाजी करणार होते, ज्यामध्ये लसूण न वापरता. तर थोड्याशाच घेवड्याच्या शेंगा आहे ना मी कापून घेतलेल्या होत्या आणि दुसरी भाजी ना मला भेंडीची बनवायची होती. तर मग मी ना इथं घेवड्याच्या शेंगा आहे ना अगदी साध्या, म्हणजे तेल थोडंसं आणि मीठ मिरची टाकून अशा बनवणार होते नैवेद्यासाठी. तर मग डाळ पण आहे ना मी डाळीमध्येच हळद, टमॅटो आणि मीठ टाकलेलं होतं जेव्हा कुकर लावला तेव्हा. आणि आता डाळ शिजल्यानंतर आहे ना फक्त उकळी काढून घेईल आणि त्यानंतर आहे ना मग थोडीशी डाळ मी वाटीत काढून घेईल नैवेद्यासाठी आणि नंतर डाळीला फोडणी देईल, कारण भूमीला आणि आरवला त्यांना फोडणीचं वरण आवडतं, म्हणजे ज्याला आपण लसूण वगैरे टाकतो. तर म्हणून मग नैवेद्यासाठी ना थोडीशी फिक्की डाळ काढून घेतली. आणि आता इथं ज्या घेवड्याच्या शेंगा आहे ना त्याची भाजी करते. तर अगदी साध्या पद्धतीने घेवड्याच्या शेंगांची भाजी करून घेते. तर घेवड्याची भाजी ना मी शिजायला कढईमध्ये टाकली आणि त्यानंतर जी दुसरी कढई होती ना लोखंडाची, त्यामध्ये ना भेंडीची भाजी बनवून घेत होते. आणि भेंडीची भाजीसाठी ना मी कांदा कापलेला होता आणि थोडासा लसूण ठेचून घेतलेला होता. तेल टाकलं, त्यात जिरे मोहरी टाकली आणि लसूण आणि कांदा परतवून घेते 2-3 मिनटं. आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आणि त्यात 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि हळद टाकून पुन्हा व्यवस्थित असं परतवून घेते आणि नंतर त्यामध्ये भेंडी टाकते. आणि थोडीशी भेंडी शिजल्यानंतर मग मी मीठ टाकते, म्हणजे 5-1 मिनटानंतर मीठ टाकते, त्यामुळे भेंडी ना चिकट होत नाही. तर आणि मग लास्टला जेव्हा आपण गॅस बंद करू ना त्याच्या अगोदर आहे ना 1-2 मिनटं अगोदर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकते आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घेते आणि नंतर झाकण ठेवून गॅस बंद करते. तर अशा पद्धतीने भेंडी केलेली म्हणजे आम्हाला सर्वांनाच आवडते.
आणि नैवेद्यासाठी काढणार होते म्हणून मग कांदा लसूणचा वापर करत नाही, म्हणून मग मी जो नैवेद्याचं जे दाखवणार होती ना देवांना, तर मग त्यात कांदा लसूण वगैरे वापरलेला नव्हता, म्हणून त्यासाठी थोडंसं वेगळं बनवून घेतलेलं होतं. आणि यानंतर मग डाळीला पण फोडणी देऊन झालेली होती आणि भात पण झालेला होता, भेंडीची भाजी पण झालेली होती आणि चपात्या पण मी करून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर मग नैवेद्यासाठी ना थोडासा शिरा बनवायचा होता, गोड काहीतरी बनवायचं म्हणून, कारण काल जी गुढीपाडवा होता ना त्याची बासुंदी ना उरलेली होती, तर मग आता ती आमच्या जेवणाबरोबर ती संपून जाईल. आणि त्यानंतर मग नैवेद्यासाठी मला थोडंसं काहीतरी गोड बनवायचं होतं, तर मग मी इथं थोडासा आहे ना शिरा वाटीत बनवून घेणार होते नैवेद्यासाठी. तर चला आता घेवड्याची भाजी पण इथं शिजत आलेली होती, तर 5-10 मिनटं गॅस चालू ठेवते, म्हणजे पूर्ण पाणी त्यातलं आटल्यानंतर मग ती नैवेद्यासाठी मी वाटीत काढून ठेवल. आणि वरणाला पण मी लसणाची फोडणी दिलेली होती आणि ही थोडंसं नैवेद्यासाठी साधं वरण काढून ठेवलेलं होतं. आणि इथं घेवड्यांच्या शेंगांची अगदी साधी भाजी तयार केलेली होती. आणि यानंतर छान आहे ना अशी मस्त भेंडीची भाजी पण तयार करून झालेली होती. म्हणजे सर्व स्वयंपाक आहे ना माझा झालेला होता, फक्त मला शेवटी ना आता शिरा बनवायचा होता ना, मग त्यासाठी मी इथं थोडासा एक वाटी भरेना रवा घेतलेला होता. तर आता सर्व साईडला करते आणि मग त्यानंतर आहे ना मग इथं रवा कढईमध्ये ना त्यामध्ये 2-3 चमचे तूप टाकलं आणि थोडा लालसर होईपर्यंत आहे ना भाजून घेतला. तर तुम्ही बघू शकता असा लालसर झालेला होता. आणि त्यानंतर मग मी यात तिथं ना कोमट पाणी टाकलं आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घेते, कारण अगदी मला छोटीशी वाटीभरच शिरा बनवायचा होता. आणि पाणी त्यातलं आटल्यानंतर मग त्यात मी थोडीशी साखर टाकली आणि काजू बदाम टाकले आणि पुन्हा व्यवस्थित असं हलवून घेते. तर मस्त असा आपला छान तुपाचा शिरा आहे ना तयार झालेला होता नैवेद्यासाठी. तर आता देवांना नैवेद्य दाखवते आणि मिस्टरांना आणि भूमींना पण जेवायला देते. तर व्हिडिओ आवडला ना तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता नैवेद्य दाखवून घेते.